अगं बाई होच की. अगं बाई होच. मला ट्रेंडिंगची लागली उचकी. अगं बाई होच की. अगं बाई होच की.
मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
हॅलो, मस्त पाऊस पडतोय, काय करतेस तू? चहा पिऊया, गप्पा मारू, भजी करते मी वाटल्यास, भेटूया.
अगं भजी कसली करतेस सकाळी सकाळी, मला टेन्शन आलंय. अगं दीड तास झाला चिंगी शाळेतून आले नाहीये. मी त्या बस अटेंडंटला फोन केला होता तर त्या बाई म्हणाल्या की त्या भागात खूप पाऊस पडलाय म्हणे, शाळेभोवती खूप पाणी साठलंय, मुलांना वेळ लागणार आहे म्हणत होत्या त्या. काय करू मला कळत नाहीये ग, टेन्शन आलंय मला रुजुता.
ओ बर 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 बर, ठीक आहे. मग सांग मला काय ते. हा, आली की कळव. बाय.
हो ओके.
आली का ग चिंगी?
नाही ना, आणि आता गुंड्याही कॉलेजपाशी अडकलाय. त्याच्या कॉलेजच्या अवतीभोवती तर म्हणे गुडघाभर पाणी तुंबलंय. मी म्हटलं इथे पाऊस नाहीये, पण तो म्हणतोय तिथे भयंकर आहे. काय कळत नाहीये मला.
पण त्याला का पाठवलंस तू आज कॉलेजला? आज आपल्याला सांगितलं होतं, नोटीस आली होती ना की गरज पडली तरच घराबाहेर पडा.
अगं मी ती नोटीस वाचलीच नाही. ते काय ते एक नोटीस पाठवून देतात आणि मुलांना बरंच आहे ना, लगेच शाळा आणि कॉलेजला दांडी. पण असं कसं करून चालेल? मी नाही, मी पाठवलं मुलांना शाळेत आणि कॉलेजमध्ये. घरी बसून काय करणार आहेत?
पिंट्याच्या शाळेने सांगितलं होतं की शाळेत पाठवायचं की नाही हे तुम्ही पालकांनी ठरवा म्हणून, आम्ही काय ऍबसेंट मार्क करणार नाही.
ही खरं तर शाळेची जबाबदारी आहे. शाळेला सुद्धा घ्यायची नसते जबाबदारी. मुलांना एकदा व्हॅनमध्ये बसवलं की ती पोचतील तेव्हा पोचतील.
अगं
आता आज सुद्धा मी बघतेय ना, सकाळपासून आमच्या त्या ग्रुपवर येत आहे, सगळ्या पालकांनी सुट्टी डिक्लेअर केली. पालक सुद्धा आळशी ग, मुलं घरी झोपा काढतायत. असं कसं करून चालेल? शाळेला जबाबदारी घ्यायला नको असते.
शाळेत ऋतू शिकवतात मुग्धा, शाळेत ऋतू निर्माण करत नाही. आणि शाळेने सगळी जबाबदारी घ्यायची म्हणजे नक्की काय? प्रिन्सिपल काय व्हॅनमध्ये बसून प्रत्येक मुलाला आपापल्या घरी सोडू शकत नाही ना.
ऐक ना, हे सगळं आपण नंतर बोलूया. मी जाते चिंगीला आणायला. आपल्या इथला पाऊस थांबलाय. हे असते ना तर मी खरं तर ह्यांनाच पाठवलं असतं, पण हे गेलेत मित्रांबरोबर लोणावळ्याला. यांची पण गाडी वाटेत अडकली आहे म्हणे ट्रॅफिकमध्ये. चल ना, तू येतेस का माझ्याबरोबर प्लीज? पटकन जाऊन चिंगीला घेऊन येऊ.
मी? अगं बाहेर केवढं ट्रॅफिक असेल.
हो ना, आणि आपल्याकडे ना लोकांना सिविक सेन्सच नाहीये. रस्त्यांची कंडिशन वाईट, जागोजागी खड्डे, त्याच्यात आता ते पाणी तुंबलेलं. तू चल ना माझ्याबरोबर प्लीज. मी एकटी गेले आणि मी कुठे अडकून पडले तर? तू ये ना प्लीज रुजुता, मला टेन्शन येतंय.
ओके.
खाली ये, मी भेटते तुला. हं.
चल, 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 लवकर चल, लवकर चल, उशीर होतोय, चल जाऊ.
ऐक ऐक, शांत हो आधी. मी चलण्यासाठी आलेली नाहीये, मी तुला सांगण्यासाठी आले की हे बघ, बाहेर रस्त्यावर खूप राडा आहे, तू जरा बातम्या बघ.
ते बातम्यांमध्ये जे व्हिडिओ दाखवतात ना, ते मागच्या वर्षीचे असतात. माझा अजिबात विश्वास नाही त्या बातम्यांवर. आणि आपल्याकडे काय चार थेंब पडले तरी सुद्धा रस्त्यावर राडा होतोच अगं, त्याला काय करणार? मला एक कळत नाही, ही एवढी सगळी माणसं पावसा पाण्याची कुठे चाललेली असतात एवढी? सिव्हिक सेन्स नावाचा प्रकार.
नावाची गोष्टच नाहीये.
एक्झॅक्टली.
तुला आहे का सिव्हिक सेन्स? मी कितीही बोंबलून सांगितलं, अगदी हवामान खात्यानी, वेधशाळेनी, सरकारनी, शाळा कॉलेजेसनी सांगितलं, तरी सुद्धा तू ऐकतेस का कुणाचंही? मुग्धा, मला वाटतं पाऊस ना तुझ्या कानात येऊन सांगून जातो तुला, मुग्धा हे सगळे जे वेडे लोक आहेत ना ते तुला सांगतायत की मी येणार आहे, पण खरं तर मी येणार नाहीच आहे. तू पाठव मुलांना शाळेत पाठव, कॉलेजमध्ये पाठव, नवऱ्याला लोणावळ्याला पाठव, हो ना? मुग्धा, दिवसभर फोनवर असतेस की नाही? मग फोनवरचे महत्वाचे मेसेजेस वाचत नाहीस वाटतं. अगं हाय अलर्ट दिलाय तो मेसेज तू वाचला नाहीस, बातम्यांवर तुझा विश्वासच नाहीये, मग काय म्हणजे कशावर विश्वास आहे? ते आजकाल ऍप्स असतात वेदर फोरकास्ट, ते डाउनलोड कर, ते वाच.
वेदर ऍप्स, आपण काय परदेशात राहतो वेदर ऍप्स बघून घराबाहेर पडायला?
मला वेड्यात काढू नकोस. हे बघ, माझ्या घरातले घरात आहेत, सुरक्षित आहेत आणि मज्जेत आहेत. गोंधळ जो काही चालू आहे ना तो तुझ्या घरात चालू आहे. काय अगदी गरज आहे ग भयंकर सिन्सिअरली आजच मुलांना शाळेत कॉलेजमध्ये पाठवण्याची? नवऱ्याला सुद्धा तुझ्या आजच लोणावळ्याला जायचं होतं मित्रांना भेटायला, पुन्हा काय आयुष्यात भेटले नसते मित्र. सगळे ओरडून ओरडून सांगतायत की घराबाहेर पडू नका, गरज असेल तरच घराबाहेर पडा, पण नाही, तुला कुणाचं ऐकायचंच नाहीये. त्यामुळे मी तुला आता कुठेही जाऊ देणार नाहीये. आपण जायचं नाहीये, तू पॅनिक होऊ नकोस, आपण इथेच थांबणार आहोत. येईल चिंगी येईल, गुंड्या येईल, तुझा नवरा सुद्धा लोणावळ्याला जेव्हा पोचायचा आहे तेव्हा पोचेल. तू पॅनिक होऊन आता रस्त्यावरच्या गर्दी ट्रॅफिक मध्ये भर घालू नकोस मुग्धा, जरा शांत राहा, कळलं का? प्रत्येक वेळेला अपेक्षा दुसऱ्यांकडनं कशाला, तू सुद्धा शाण्यासारखी वाग की, कळतंय का?
agabaihochki.
हम्म, चल भजी खाऊया.
<laughs>
हे असंच कोणीतरी स्वतःच खरं करणारं आणि इतरांना अडचणीत आणणारं कोणीतरी तुमच्या आयुष्यात असेलच ना, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
आणि आमचे व्हिडिओज तुम्ही बघताय, तुम्हाला ते आवडतायत, हे तुम्ही तुमच्या कमेंट्समधनं आमच्यापर्यंत पोहोचवताय, याबद्दल मनपूर्वक आभार. असेच यापुढचे व्हिडिओजही बघत राहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया, बाय.
बाय.